गर्भलिंग निदान प्रकरणी फरार संशयित जेरबंद, 3 दिवसांची पोलीस कोठडी. बेकायदा गर्भलिंग निदान आणि गर्भपात प्रकरणात फरार असलेल्या संशयित आरोपी विजय लक्ष्मण कोळसकर, वय 35, राहणार मडिलगे खुर्द याला करवीर पोलिसांनी मंगळवारी अटक केली. न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कळंबा येथील श्रद्धा हॉस्पिटलमध्ये गर्भलिंग निदान चाचणी व गर्भपात प्रकरणी छापा टाकण्यात आला होता. या कारवाईत डॉक्टर दीपाली ताईगडे यांच्यासह 6 जणांना अटक करण्यात आली होती. मात्र सोनोग्राफी मशीन पुरवणारा संशयित विजय कोळसकर मशीन घेऊन फरार झाला होता. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी त्याला शोधून काढलं आणि अटक केली. तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं की कोळसकरकडून लवकरच सोनोग्राफी मशीन जप्त करण्यात येईल. यापूर्वीही कोळसकर एका गुन्ह्यात अटक झाला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.